मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवितास धोका;तात्काळ शासकीय सुरक्षा पुरवण्याची मागणी, पोलिसांमध्ये निवेदन. मराठा आरक्षण लढ्याचे नेते माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवितास धोका असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर मनोजदादांना तात्काळ शासकीय सुरक्षा पुरवण्याची मागणी करण्यात आली आहे. तासगाव पोलीस निरीक्षकांना दिलेल्या निवेदनाद्वारे कार्यकर्त्यांनी सांगितले की मनोजदादा हे मराठा समाजासह सर्वसामान्य जनतेच्या न्यायहक्कासाठी शांततामयी मार्गाने लढा देत आहेत. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न अत्यंत संवेदनशील असून राज्यभरातील जनतेत याबाबत तीव्र चिंता व्यक्त होत आहे. तसेच या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, या प्रकरणाचा तपास विशेष तपास पथक मार्फत करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. राज्य शासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना अतिरिक्त शासकीय सुरक्षा तात्काळ पुरवावी, अन्यथा जनतेत असंतोष निर्माण होऊ शकतो असा इशारा कार्यकर्त्यांनी यावेळी दिला आहे. प्रतिनिधी प्रकाश माळी, वासुंबे.